वाघबीळ चौकात कॉलेज युवकाच्या दोन गटात राडा, दगडफेक आणि गाड्यांची मोडतोड, पोलिसांकडून तपास सुरू. कोल्हापूर पन्हाळा राष्ट्रीय महामार्गावरील वाघबीळ चौकात कॉलेज युवकांच्या दोन गटात पंचवीस ते तीस तरुणांनी एकमेकावर दगडफेक करत राडा केला. दगडफेक राड्यानंतर युवकांनी तेथून पळ काढला. या राड्यात तीन दुचाकी गाड्यांचं मोडतोड करण्यात आली आहे.
दगडफेक राड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच कोडोली आणि पन्हाळा पोलीस स्टेशनच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. यावेळी वाघबीळ चौकात पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. घटनास्थळी चहा टपरीवाला आणि दुचाकी मेकॅनिकल या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओमधील युवकाची माहिती, ओळख पटवणे काम चालू आहे. तसेच तोडफोड झालेल्या गाड्या पोलिसांनी नेल्या आहेत. अधिक तपास कोडोली पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.